जमलेल्या विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी शिवाजी विद्यालयातर्फे पोलीस स्टेशन जाफराबाद यांचा कार्यक्रम आयोजित केला. सर्वप्रथम मी शाळेचे धन्यवाद व्यक्त करतो. या ठिकाणी तुम्ही जमलात तर तुम्हाला माहीत असेल की या ठिकाणी पोलीस कशासाठी आले व पोलीस काय करतात व पोलिसाची भूमिका काय, यासाठी ही भूमिका समजून सांगण्यासाठी या ठिकाणी मी आलो. या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटतर्फे आपले माननीय एस पी साहेब यांनी अतिशय उत्कृष्ट असा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कार्यक्रमाचं नाव आहे पोलीस काका आणि पोलीस दीदी. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की पोलीस काका आणि पोलीस दीदी ठेवण्यामागं कारण काय? ऑलरेडी सर्वांना माहीतच आहे, पोलीस खाकी दिसली की आपण बऱ्यापैकी म्हणतो पोलीस आले, बरोबर आहे. परंतु ज्याप्रमाणे आपण आपल्या घरातल्या सदस्यांना पोलीस काका, आपलं काका, दीदी, नाना, भाऊ अशा प्रकारे उद्देशून आपण जवळीक साधतो, ज्याप्रमाणे आपण आपल्या कुटुंबातील व्यक्तींना ज्या आपल्या ज्या अडीअडचणी आहेत त्या सांगण्याचा प्रयत्न करतो, निसंकोचपणे सांगण्याचा प्रयत्न करतो, त्याचप्रमाणे आपल्या ज्या अडीअडचणी आहेत, जो आपल्यावर अन्याय होतोय त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी पोलीस काका आणि पोलीस दीदी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. पोलीस काका आणि पोलीस दीदी यांचं सांगण्याचं एकच आहे की या ठिकाणी जर तुम्हाला काही अडीअडचणी असतील, तुम्हाला कोणी छेडखानी करत असेल किंवा कुठं रॅगिंग होत असेल किंवा बसमध्ये चढताना किंवा रस्त्यानं जाताना किंवा गावात जर तुम्हाला काही त्रास असेल, ज्याप्रमाणे तुम्ही तुमच्या घरातल्या सदस्यांना सांगतात त्याचप्रमाणे जे मी पोलीस काका आहे किंवा पोलीस दिदी आहे यांना तुम्ही निसंकोचपणे सांगू शकता. आणि या जे तुमच्यावर अन्याय होतोय किंवा जी तुमची अडचण आहे ते सोडण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. आणि यासाठी कुठलीही वेळ नाही, तुम्ही जेव्हा केव्हाही तुम्हाला अडचण असेल, जेव्हा केव्हा तुम्हाला सांगू वाटेल त्यावेळेस तुम्ही नसो निसंकोचपणे तुम्ही सांगू शकता, जेणेकरून जी काही अडीअडचण आहे, जे तुमचं उज्ज्वल होणारं भविष्य आहे, जो तुमचा वाकडा पडणारा पाऊल आहे त्याला आपण काय करू, वेळीच रोख घालू शकतो व आपण काय तुमचं भविष्य उज्ज्वल करू शकतो. या ठिकाणी बऱ्याचदा असं होतं की कुणीतरी म्हणून गेलेलं आहे की अन्याय स-, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा मोठा हे असतो, दोषी असतो. त्याचप्रमाणे जर आपल्यावर जर अन्याय होत असेल तर आपण निसंकोचपणे आम्हाला तुम्ही कॉल करून कळू शकता किंवा जर आम्हाला तुम्हाला जर सांगा वाटत नसेल तर तुमचे जे प्रिय शिक्षक आहेत त्यांना तुम्ही कळवू शकता. त्या माध्यमातून ते काय होईल, आमच्यापर्यंत पोहोचवल व आरोपीवर काय होईल, कायदेशीर कारवाई करण्यात येईल. कुठल्याही प्रकारे आरोपीला पाठीमागे घालण्याचा प्रयत्न होणार नाही. तसेच प्रत्येक व्यक्तीला न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही शंभर टक्के करू. या ठिकाणी मी तुम्हाला हे सांगतो की कधीही तुम्ही आम-, तुम्ही आम्हाला कॉल करू शकता आणि तुम्ही तुमची अडचण आम्हाला सांगू शकता. अडचण सांगितल्यानंतर जे तुम्ही आम्हाला फोन करून सांगणार आहेत तर तुमचं नाव आम्ही गुप्त ठेवू, जेणेकरून तुमची समाजात बदनामी तसंच तुमचं होणारं पुढलं शिक्षण यामध्ये कुठलीही बाधा येणार नाही. बऱ्याचदा असं होतं की आपण घाबरतो, आपल्यावर जो अन्याय होणार आहे त्यासाठी आपण घाबरतो. काय म्हणतो की नको, जर मी कुणाला काही सांगितलं तर माझी सर्व समाजात, शाळेत, वर्गात काय होईल, बदनामी होईल व माझं काय वाटतील, आई वडील शिक्षण बंद करतील. ती घटना न होता तुमचं नाव गुपित ठेवून आरोपीवर योग्य ती कारवाई करण्यात येईल. तसेच आपल्याला बऱ्याच खेडेगाव असल्यामुळे बऱ्याचदा काय होतं, तुम्ही शाळेत येताना कुणीतरी ट्रिपल सीट येतं, हॉर्न वाजवतं, अ, अ, रेस करतं किंवा अडवण्याचा प्रयत्न करतं. जर अशी घटना कुणासोबत घडत असेल किंवा तुम्हाला कुठले गावगुंड किंवा टुकार मुलं त्रास देत असतील तर तुम्ही आम्हाला नि-, निसंकोचपणे सांगू शकता. तसेच या ठिकाणी जो पोक्सो कायदा आहे दोन हजार बाराचा, त्याविषयी पण आपल्या समाजात जागरूकता नाहीये. जर तुमच्यावर जर कोणी छेडछाड करत असेल अठरा वर्षाखालील मुलांना, तर त्या कायद्यानुसार आपण कडक त्याच्यावर शिक-, आ, कायदेशीर कारवाई करू शकतो. परंतु हे माहीत होण्यासाठी तुम्हाला बोलणं गरजेचं आहे. जर तुम्ही बोलून, बोलून सांगितलं, तुम्ही जर गप राहिले तर त्यांच्यावर आपल्याला कार-, कायदेशीर कारवाई करता येणार नाही. त्यासाठी समाजामध्ये व आपल्यामध्ये जागरूकता असणं गरजेचं आहे. आपण जर कुठलीही गोष्ट झाकून ठेवली तर ते शक्य नाही. त्यासाठी तुम्हाला बोलतं होणं गरजेचं आहे व तुमचं उज्ज्वल भविष्य व तुमचं जीवन सुखकर करणं गरजेचं आहे. तर मी या ठिकाणी सांगतो, बऱ्याच गोष्टी आहेत. आपण शाळेत असताना आपल्याकडे बऱ्याचदा मोबाईल राहतात. मी बघतो मोबाईलचा आपण चांगला वापर करण्यापेक्षा बऱ्याचदा मी बघतो मुलामध्ये ते दुरुपयोग करतात. एकामेकाला कॉल करणे, चुकीचे रील्स बघणे, असं न करता आपण जे ऑनलाईन क्लासेस आहेत त्या माध्यमातून त्याचा फायदा घ्यावा व आपल्या गुणवत्तेमध्ये वाढ करण्यात यावी. बऱ्याचदा मी बघतो जे होणारे गुन्हे आहेत सध्याला, कुठलेही गुन्हे, तर त्याचा मूळ, मूळ म्हणजे मोबाईल आहे. मी म्हणत नाही, मी तुमच्या स्वातंत्र्याला गदा आणत नाही, परंतु मोबाईल तुम्ही वापरतायत त्याचा योग्य वापर करा. तर माझं सर्वांना विनंती आहे की तुम्ही मोबाईल वापरताना कुणालाही अनावश्यक कॉल करणे किंवा आपल्या आईवडिलांचे चारित्र्य, आपले स्वतःचे चारित्र्य किंवा एखाद्या गुन्हेगारी वृत्तीकडे आपण वळतोय ह्याची आपण दक्षता घेतली पाहिजे. आपण बऱ्याचदा असं करतो की आता मी इथं, अ, म्हणजे स्पष्ट बोलू शकणार नाही काही गोष्टी, परंतु ह्याच शाळेमध्ये अशी घटना घडली होती मोबाईलमुळं, केवळ मोबाईलमुळं.
की त्यामुळं दोन आयुष्य बर्बाद झाले. असं न होता आपण आपल्या शेजारी पाजारी काय चाललंय ह्याच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे. आपल्यामुळं किंवा आपल्या मोबाईलमुळं दुसऱ्याचं आयुष्य बर्बाद होणार नाही किंवा आपण आपण दुसऱ्याला कशाला मोबाईल देतो ह्याचा दहा वेळेस विचार केला पाहिजे. मोबाईल कुठल्यासाठी वापरावा, तर मोबाईल आपल्या आईवडिलांसाठी वापरावा की मी कुठं आहे, मला काही अडचण आहे का, ह्यासाठी मोबाईल वापरावा, न की आपण कुणाला तरी मित्राला बोलण्यासाठी किंवा काहीतरी टुकार चाळे करण्यासाठी. ह्याच्यासाठी बिलकुलही मोबाईलचा कुणीही वापर करायचा नाही. जर तसं लक्षात आलं तर त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येईल. या ठिकाणी बाहेर जर कुणी तुमच्यासमोर शाळेत बाहेर जर कुणी रॅगिंग करत असेल तर ते पण तुम्ही आम्हाला निसंकोचपणे सांगा, जेणेकरून काय होईल, आपण त्या त्याला जागीच त्याच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करू व जे तुमचं उज्ज्वल होणारं भविष्य आहे ते आपण काय करू, सुखकर करू. मित्रांनो, तुम्हाला सांगायचं मला, जोपर्यंत तुमचं शिकण्याचं वय आहे तोपर्यंत तुम्ही चांगल्या प्रकारे शिका आणि तुमचं काय करा, भविष्य उज्ज्वल करण्याकडे प्रयत्न करा. आणि जर तुम्ही ह्या वयात जर चुकीचं पाऊल टाकलं तर तुमचं आयुष्य बर्बाद होण्यास काही वेळ लागणार नाही. त्यामुळं.